सर्व मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आहे दिनांक 4 सप्टेंबर 2024. आपण बघत आहात दिल्ली येथील आजचे मोसंबी बाजारभाव, ज्यामध्ये आज दिवसभरात मिळालेले अपडेटनुसार आज मोसंबी बाजारभावामध्ये दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये वाढ झाली असून आज नंबर 1 क्वालिटीच्या मोसंबीला दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये 42,000 रुपये ते 44,000 रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. नंबर 2 क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये 40,000 ते 41,000 रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. 3 नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये 36,000 ते 38,000 रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच 4 नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये 31,000 ते 33,000 रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच 5 नंबर क्वालिटीच्या मोसंबीला आज दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये 23,000 ते 25,000 रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. तसेच मंगू झालेल्या मोसंबीला दिल्ली मोसंबी मार्केटमध्ये आज 28,000 ते 29,000 रुपये प्रति टन याप्रमाणे बाजारभाव मिळाला. हे होते आजचे दिल्ली येथील मोसंबी बाजारभाव.